अडचणीच्या वेळी कोणी आजारी पडलं तर किंवा बाळंतपणाच्या वेळी झोळीतूनच डोंगरावरून रस्त्यापर्यंत घेऊन जावं लागतं आणि दवाखान्यात गेलो तर तिथे सेवा मिळेल याची खात्री नाही. गरोदर स्त्रियांची अवस्था अजूनच वाईट. गरोदर स्त्रियांना झोळीत घेऊन जाईपर्यंत रस्त्यातच बाळंतपण झाल्याच्या आणि त्यातच आई बाळ दगावल्याच्या अनेक घटना आहेत. त्यापेक्षा पाड्यावर घरीच बाळंतपण केलं तर? पण सगळ्या गावात पाड्यांवर महिला दाई नाहीत. अशा ठिकाणी पुरुषच दाई म्हणून बाळंतपणं करतात. होय, धडगाव अक्कलकुवा तालुक्यातील नर्मदा काठावरच्या दुर्गम गावात पुरुष दाईच बाळंतपण करतात.
आता आमच्या जास्त जर खाली नाही झालं तरी आम्हाला धडगावला घेऊन जायला लागतं. ते आम्हाला तकलीफ होती धडगावला घेऊन जायला. आम्हाला काही टायमावर गाडी भेटत नाही. आमचा रस्ता पण खराब आहे. पहिलं तर इथून जोली बांधून तिकडे रसमाळपर्यंत घेऊन जायला लागतं होतं.
उद्या फुगऱ्या पावरा हे मागच्या अनेक वर्षांपासून पुरुष दाई म्हणून बाळंतपण करतायत. बाळंतपण कसे करायचे हे ते त्यांच्या आधीच्या वडीलधाऱ्यांकडून शिकल्याचे सांगतात.
त्याने दाणा करणे बी मुंदू, त्याने दाणा मेकणे बी मुंदू, हुकी जातं सिद्ध करणे बी मुंदू. तेना आम्ही तेना पोडवानी तो कोणी झालं कोण निर्वाणी सिद्ध करणं.
तुम कोणी टेवडा म्हणजे?
आम्ही डाय चकट टेवडा.
वत्त देखा ते.
वक्त देखा.
म्हणजे पै तुम होतेल तर कोतरा पैसे खुश करी नाकते ना?
असे खुश करी नाकणे.
अजूनही ज्या दुर्गम आदिवासी भागात प्राथमिक आरोग्य सेवा सुविधा पोहोचू शकत नाहीत, तिथे या दुर्गम भागात गरोदर स्त्रियांसाठी पुरुषदाई जीवनदायी ठरतायत. एकीकडे अत्याधुनिक वैद्यकीय सेवा सुविधा तर दुसरीकडे अजूनही प्राथमिक मूलभूत आरोग्य सेवांचा अभाव हे गंभीर वास्तव आहे. नंदुरबारसारख्या अतिमागास भागात पुरुषदाईची सेवा जरी कौतुकास्पद असली तरी आरोग्य सेवेतील मूलभूत कमतरतेची जाणीव करून देणारी आहे. विकसित राज्यातही आदिवासी दुर्गम जनतेला प्राथमिक मूलभूत आरोग्य सेवांसाठी अजून किती दिवस वाट पाहावी लागणार आहे?